नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कोकण पद्धतीने मिरची भरीत कशी बनवायची. ही मी मिरची घेतली आहे पाण्याने स्वच्छ धुवून आणि ही कमी तिखटवाली आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता. ही तिखट कमी आहे त्याच्यामुळे मी घेतली आहे. तिला वरून कट करून घेतला आहे हलक्या हाताने एकच साईडने आणि जो मधला बी आहे तो आपण काढून घेणार आहोत. मिरचीची क्वांटिटीसुद्धा तुम्ही कमी जास्त घेऊ शकता आणि जो बी आहे मिरचीमध्ये तो आपण काढून घेणार आहोत. जर का घरी कोणाला किडनी स्टोन असेल तर त्यांनी हे बीवाले पदार्थ न खाल्लेलेच बरे किंवा अशा पद्धतीने तुम्ही खाऊ शकता, त्याच्यामधला बी काढून घेऊ शकता. पण काही काही पदार्थ असे आहेत की त्याच्यामधला बी आपण काढू शकत नाही, जसं की वांगी वगैरे, तर ते शक्यतो न खाल्लेलेच बरे. आपण हे अशा पद्धतीने ह्याच्यामधला बी काढून घेणार आहोत आणि नंतर आपण जो मसाला बनवणार आहोत ह्याच्यामध्ये भरण्यासाठी तो तर खूपच सोपा मसाला आहे. ही एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात बनणारी मिरची आहे, त्याच्यामुळे माझ्या गावी कोकणात ही अशा पद्धतीने जास्त प्रमाणात बनवली जाते. जेव्हा काही फंक्शन असेल त्यावेळेस त्या वेगवेगळ्या पद्धतीने बनतात, त्याही पद्धती आपण बघूच. मी मीठ घेतला आहे आणि त्याच्यामध्ये ॲड केली आहे हळदी पावडर. आता आपण हा मसाला बनवून तयार झाला आहे. हा मसाला आपण मिरचीमध्ये भरणार आहोत. मिरचीमध्ये थोडा थोडा भरायचा आहे सर्व साईडला आणि सर्व मिरच्यांमध्ये अशाच पद्धतीने हा मसाला आपण भरून घेणार आहोत. ह्या ज्या मिरच्या आहेत त्यांचा जो तिखटचा प्रमाण आहे तो खूपच कमी म्हणजे खूपच कमी आहे. त्याच्यामुळे तुम्ही ह्या मिरच्या जर तुम्हाला तिखट आवडत नसेल तर तुम्ही केव्हाही खाऊ शकता. ह्या मिरच्या वेगळ्या आहेत आणि गावी कोकणात ज्या मिरच्यांचा पीक घेतला जातो त्या वेगळ्या मिरच्या असतात. त्या मी तुम्हाला दाखवेनच अगर कधी मला भेटला वेळ तर, मी जर त्यावेळेस तिथे अवेलेबल असेल तर, कारण त्या मिरच्यांचा मळा केला जातो कोकणामध्ये आणि त्या मिरच्या वर्षभर टिकून राहण्यासाठी त्यांना खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवून स्टोअर केलं जातं. आपण तव्यावर तेल घेतलं आहे फोडणीसाठी. हे तेल थोडंसं कमी करून घेऊया, जास्त प्रमाणात पडलं. आणि आता ह्या मिरच्या छान फ्राय करून घेणार आहोत एक दोन ते तीन मिनटं एकदम स्लो फ्लेमवरती आणि सतत आपण पळीत्याने मिक्स करत राहणार आहोत. लोखंडी तव्यावरती मिरच्या छान फ्राय केल्या जातात आणि जर घरी लोखंडी तवा असेल किंवा कढई तर त्याच्यामध्ये नक्की तुम्ही मिरच्या फ्राय करा.
फार अप्रतिम बनतात. या मिरच्या आता फ्राय करून झाल्या आहेत. आपण त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आहे की नाही मिरची फ्राय करण्याची एकदम सोपी रेसिपी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा न विसरता. सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा ऑल बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. पुन्हा आपण भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. Bye bye.